नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. वाहिद भाई ने दिला होता इशारा, कारंजे साहेबांनी घेतला मनावर आणि शास्त्रीनगर परिसरात अधिकारी झाले दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की 3 दिवसापूर्वी शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांना गटरचा व ड्रेनेजचा घाण पाणी नळाला येत असल्याचे तक्रार काँग्रेस पक्षाचे भावी नगरसेवक वाहिद बिजापुरे यांना सांगितले होते. वाहिद बिजापुरे यांनी तत्काळ या संदर्भात दखल घेत शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांना घेऊन महानगरपालिके येथे दाखल झाले. महानगरपालिकेचे अधिकारी श्री कारंजे साहेब यांना भेटून शास्त्रीनगर परिसरातील नळाला ड्रेनेजचा घाण पाणी येत आहे, लवकरच ही समस्या दूर करून मिळावे असाचे निवेदन देत त्यांच्यासमोर शास्त्रीनगर परिसरातील काही तक्रार मांडल्या. अखेर त्या तक्रारीचे दखल महानगरपालिकेचे अधिकारी कारंजे यांनी घेत महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांना सोमवार आज रोजी तुम्ही शास्त्रीनगर येथे जा आणि गटरचं पाणी हे नळाला कुठून येत आहे, काय प्रॉब्लेम आहे या संदर्भात मला रिपोर्ट सादर करून लवकरच काम करा असे आदेश दिले होते. आज शास्त्रीनगर परिसरात सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने अधिकारी व कर्मचारी हे दखल घेऊन JCBच्या सहाय्याने खोदकाम करून तेथील समस्याबाबत निरखार करण्यात प्रयत्न केले.
विभागीय अधिकारी क्षीरसागर. नंतर 2 दिवसापूर्वीच मला ही तक्रार प्राप्त झालेली होती. त्या तक्रार अनुषंगाने आजपर्यंत कुठली तक्रार प्राप्त झाली त्यावर मी त्या जागेवर जाऊन त्या ठिकाणी शहानिशा केलेली आहे.
दरम्यान सदरली समस्या ही मोठी असून लवकरात लवकर या संदर्भात उपाययोजना करण्यात यावी व शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांनाही आम्हाला सहकार्य करावा असे महानगरपालिकेचे कर्मचारी यांनी माहिती देताना सांगितले.
त्याच अनुषंगाने या ठिकाणी आलो आहे. बघितलं, इथं दातेवाडीने लोक राहतात, त्या ठिकाणी जुनी पाईपलाईन आहे, ती आपण बदलण्याचा प्रयत्न करूया. ज्या ठिकाणी घाण पाणी येत आहे ते देखील आम्ही ते तातडीने त्याच्यावर आम्ही उपाययोजना घाण पाण्याचा प्रश्न आम्ही मिटवू. विभागीय अधिकारी क्षीरसागर. नंतर 2 दिवसापूर्वीच मला ही तक्रार प्राप्त झालेली होती. त्या तक्रार अनुषंगाने आजपर्यंत कुठली तक्रार प्राप्त झाली त्यावर मी त्या जागेवर जाऊन त्या ठिकाणी शहानिशा केलेली आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी आलो आहे. बघितलं, इथं दातेवाडीने लोक राहतात, त्या ठिकाणी जुनी पाईपलाईन आहे, ती आपण बदलण्याचा प्रयत्न करूया. ज्या ठिकाणी घाण पाणी येत आहे ते देखील आम्ही ते तातडीने त्याच्यावर आम्ही उपाययोजना करून तो घाण पाण्याचा प्रश्न आम्ही मिटवू. जसं पाण्याचं प्रेशर जे आहे ते पाण्याचं प्रेशर देखील कुठं कमी आहे ते देखील आम्ही तपासणी करण्यासाठी मी आमच्या इंजिनियरचे आदेश दिलेले आहेत. ते तपासणी करतील आणि ते हा पूर्णपणे घाण पाणी आणि प्रेशर हे दोन्ही काम होऊन जाईल. आणि याच्यावर जेवढं कॉर्पोरेशनला तुम्हाला सहकार्य करतात तेवढंच तुमच्याकडनं देखील आम्हाला सहकार्य हवं, ही पण मी अपेक्षा करतो.
येस.